इथे ही देवी होती. देवी कोणची असली तिला आदिमाया शक्ती म्हणतात तज्ञ लोक. ही आदिमाया शक्ती इथे असल्यामुळे इंद्राने इथे अनुष्ठान केले. कशा करता ती युद्धाला जायचे, मला काही शस्त्रास्त्र किंवा आशीर्वाद देतील या हेतूने या वज्रेश्वरी, तिला आधी नाव दुसरं होतं. मग ज्या वेळेस ते साधन केलं तर त्या देवीने त्यांना वज्र दिले, म्हणून तिचं नाव वज्रेश्वरी. आणि मग यज्ञ केला तर इथे महान ऋषी येऊन गेले. मग त्यांनी त्या त्याच्या आपापल्या परी एक एक कुंड तयार करून गेले. सूर्यकुंड, अग्निकुंड, तप्तकुंड, ज्याला वाटलं त्याने त्याची शक्ती चालून इथे कुंड तयार करेले. की पहा, ही परंपरा आलेली शक्ती तरी आपल्या डोक्यामध्ये काही येत नाही. केव्हा यज्ञ केला आणि केव्हा पाणी उत्पन्न केलं आणि ते अजून काय मी काही डोक्यात घ्या. परमेश्वर आहे, करून गेला ना अजूनही करून राहिला तरी पण आपल्याला परमेश्वर समजत नाही. तर ते ऋषींनी, साधूंनी, संतांनी, देवांनी केलेली कामं त्यांच्या वचनाचा कधी भंग होत नाही. मग ते म्हणतात की तुम्ही पाप केले, हे पाप झालं तुम्हाला. अजून ते म्हणतात की तीर्थ करा म्हणजे पाप जाईल. असं या जागेवरती कोण देवी आहेत, त्या देवीच्या ठिकाणी इंद्राने तपश्चर्या केली आणि ते तपश्चर्या करून ते वज्र मिळवलं, म्हणून तिचं नाव वज्रेश्वरी. आणि मग यज्ञामध्ये मोठी मोठी, आता देवेंद्र तो देवाचाच राजा, तिथे काय कमी भाऊ, कसा यज्ञ केला ते बी असा यज्ञ केला. यज्ञ ते गेला होऊन पण माग कायम कायम ना तुम्हाच्या पापाचा नाश व्हायला. ए बाबा, अरे तिकडे जाऊ नका ना. तर अशा रीतीने या जागीवर अशा मुंबई सारख्या शहराच्या सन्निध आणि त्या देवतांनी हा यज्ञ केला. आणि त्या यज्ञ तर गेला निघून, पण हे बरेच कुंड असतील. किती कुंड आहे ती? एकशे आठ. त्यांना असंच पाणी आहे का? आणि आता आपण आंघोळ केली हा हम्म हम्म. काय डोक्यात यासारखं पण लोक कोणी डोक्यातच घेत नाही. आपल्या पापाचा नाश होण्याकरता आज सूर्याचं कुंड, अग्निकुंड, आणखी चंद्रकुंड, गार असेल ती
चंद्रकुंड कोमट कोमट.
कमटे. बर, तर या करताना आज तुमचं भाग्य आहे की या ऋषी मुनींनी या जागेवरती पदस्पर्श केला जमिनीला, आणि तीच जमीन आपण येऊन त्याचे तिच्यावर आपला ध्येय पावन केला. धन्यवाद. आता बाबा आवरितात, भाऊ जरशी बोलते.